राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम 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 कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
हो, सगळ्याच्या अगोदर पहिली सूचना अशी की आपण पाहिलं निसर्गात निसर्गामध्ये काय चाललंय वातावरण. सात दिवस खेळसंगीला सप्ताह झाला, लोकांच्या रानाने पाणी झालं, सप्त्याचे मंडप फाटले गेले सगळे. सात दिवस खेळसिंगला काहीही झालं नाही, काही अडथळा नाही. दररोज दहा क्विंटलचं अन्न शिजायचं, लोक यायचे जेवायचे, पण अडथळा कोणताही आला नाही. इथे दोन दिवस सप्ताह बंद पडला असता असं वातावरण होतं, पण नामाच्या चिंतनाने बारा वाटा विघ्न पडतात असं तुकोबारायचं म्हणणं आहे. त्यामुळे दोन दिवस काय अडचण आली नाही, तर सप्ताह बंद पडला असता. आता पुढच्या वर्षी जर असा प्रसंग आला तर तसा प्रसंग गावकऱ्यांनी येऊ देऊ नये. आता सगळ्याला विनंती करतोय, राहिले इशले पैसे आणि पहिले पैसे जमा करून लगेच काढायला जाऊन सामान घेऊन या, हात जोडून विनंती, आणि काम लगेच सुरू करा. लांब न पडलं की मग त्यात बारा फाटते फुटते होत नाही, फार गरजेचं आहे. या ठिकाणी गावाचं भूषण आहे, प्रत्येक वर्षी सप्ताह पाऊस आला तरी अडचण येणार नाही. पहिली सूचना गावकऱ्याला तयारी करतील आमचे सरपंच संदीपराव खाकाळ समर्थ येतं, तुम्ही सगळे समर्थ येतं, त्यांना मदत करून शेटचं काम लगेच सुरू करा, ही पहिली सूचना. दुसरं हा पुढून नाही. आणि दुसरं तुकोबाराय म्हणतात, हरी तुझे नाम गाईन अखंड, याविन पाखंड नेणे काही. फक्त देवाच्या नामाविषयी विश्वास असला हे देवाचं नाम फार काम करतं बरं का. एक लक्षात ठेवा, हे तुम्ही जे राम चार दिवस नाम घेतलं, हे नामाचं तुम्हाला महत्व जर माहीत नसलं तर मग ते तुमच्याकडे वस्तू असूनही त्याचा उपयोग होत नाही. तुमच्याकडे वस्तू आहे पण त्याचं महत्व काय तुम्हाला नाही कळलं तर त्याचा उपयोग होत नाही. एक आश्रम आहे बरं का, त्या आश्रमावर गुरुजी शिष्य येतं. गुरुजी बाहेर गावाला गेले आणि शिष्य एकटा आश्रमावर आहे. गावातला एक मुलगा आजारी पडला, जगण्याची शक्यता नाही. मग तो आश्रमावर आला रात्री बारा वाजता, म्हणला महाराज शिष्याला, माझा मुलगा सिरियस आहे, वाचवा. मग त्याने काय केलं, एक चिठ्ठी लिहिली आणि त्याच्यावर तीनदा राम राम लिहिलं. म्हणले हे राम राम घरी जाऊन हे याचं पाणी याला पाजवा. त्याप्रमाणे त्याने केलं, मुलगा सावध झाला, दुरुस्त झाला. परत दुसऱ्या दिवशी दुपारी तो महात्मा मनुष्य आला, तोपर्यंत महाराज आले होते गावावरून. अहो म्हणले महाराज, आमचा मुलगा रात्री गेला होता, पण तुमच्या शिष्याने वाचवला. म्हणले फार मोठा पराक्रमी शिष्य. ते म्हणले कसं काय वाचवला? त्याला बोलून घेतलं. म्हणलं कसं काय वाचवला? म्हणले काय नाही, तीनदा राम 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 लिहून दिलं, त्याचं पाणी पारलं, तो सावध झाला. गुरुजी लाल झाले एकदम. ए मूर्खा, चल म्हणले माझ्या आश्रमात राहायचं नाही, तू माझ्या आश्रमात राहायचं नाही, चालता होय तू. तो मनुष्य घाबरला, ह्यो घाबरला, मी काय चूक केली म्हणून. अहो म्हणले मूर्खा, एकदा राम जर म्हटला तर मनुष्य जन्म मरणाच्या फेऱ्यातून भवसागरातून पार पडतो. आणि तो एक क्षुल्लक रोगासाठी आजारासाठी तीनदा राम राम खर्च केलं, तिथं राहण्याच्या लायकीचं नाही, चालतो म्हणून. सगळ्यांनी विनंती केली, शांत झाले, ऐकले. आणि मग म्हणले बाबा आता तुला नामाचं महत्व सांगतो म्हणले. त्यांनी एक दगड दिला त्यांच्याकडं, शिष्याकडे काय दिला? दगड दिला. म्हणले हा दगड विकू नको, फक्त याची किंमत करून ये बाजारामध्ये जा. मग तो निघाला किंमत करायला, बाजारात आला. एका बाईला विचारलं, बाई ह्या दगडाची किंमत काय देता? ती म्हणली दोन मेथीच्या जोड्या. बाई काय म्हणली? दोन मेथीच्या जोड्यांची किंमत देते. पुढं गेला, एका माणसाला विचारलं त्याची काय किंमत देता? म्हणले हजार. पुढं गेले, त्याची काय किंमत देता? एक जण मला एक लाख रुपये. जव्हारी बाजारात गेला, त्याच्या परीक्षा करणारा त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना विचारले याची किंमत काय? म्हणले एक कोटी रुपये देऊ. पण गुरुजीने काय सांगितलं होतं? विकायचा नाही, माघारी घेऊन. मग राजाकडेच गेला हा डायरेक्ट. राजाला विचारलं, म्हणले महाराज ह्या दगडाची किंमत काय? आमच्या गुरुजीने दिला किंमत करायला सांगितलं. राजाने पाहिला तो दगड, म्हणले ह्याच्या मोबदल्यात मी काय देतो? म्हणले माझं सगळं राज्य देतो, माझं सगळं राज्य ह्या दगडाच्या मोबदल्यात देतो का? नाही म्हणले गुरुजीची आज्ञा विकायचं नाही, किंमत करायची. आणि मग गुरुजीकडे आला, म्हणलं गुरुजी राजा ह्याची किंमत काय देतोय? सगळं राज्य द्यायला तयार आहे. मग ते गुरुजी म्हणले मूर्खा, राज्य दिलं तरी ह्या दगडाची किंमत होत नाही. म्हणले कशी काय होत नाही? म्हणले आण लोखंड इकडं, लोखंड आण म्हणले इकडं. लोखंड आणलं, त्या लोखंडाला दगड लावलं, त्याचं काय झालं? सोनं. अरे म्हणले ह्यो दगड सगळ्या पृथ्वीतलं जेवढं लोखंड आहे तेवढंच काय करू शकतो? सोनं करतो. राज्याची किंमत होते का? तसं ह्या दगडाची किंमत पाहिल्या बाईने काय केली? दोन मेथ्या, दोन मेथ्याच्या जोड्या. तर जोड्यावर आपलं नाम चाललंय. आपलं त्याचं महत्व माहित नसल्यामुळं आपलं नाम कशा चाललंय? मेथ्याच्या जोड्यावर. पण नामाचं महत्व फार मोठे. ज्ञानदेव कुशे निवृत्तीशी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. असं हे नाम हे आपण चार दिवस घेतलं. ह्या नामस्मरणामध्ये कोणाला देणं नाही घेणं नाही, निष्काम सेवा आहे. आता इथं जर एखादं कीर्तन असतं, एखादा महाराज आला असता, एखादा गाणारा आला असता, व्हायला लागले. वाजवणारा एक वाजवणारा एका कीर्तनाचे आता वाजवणारा पाच हजार रुपये घेतो, गाणाऱ्याचे वेगळे, कीर्तनकार महाराज दोन तासात तुमचे कमीत कमी चाळीस हजार गेले असतील. पण जायनात का ऐंशी हजार जाऊ द्या, पण गेल्यानंतर तुम्हाला काही दोष व्हायला नव्हता पाहिजे. पण तुकोबाराया म्हणतात नाही नाही, तुम्ही देती घेतीमध्ये सगळे,
कर्तव्य म्हणून करायचे. अय कीर्तनकार, कीर्तन करणं आपलं कर्तव्य आहे. देवाची सेवा आपण करतोय कर्तव्य म्हणून. हरामखोराहो, पैशा करता जर कीर्तन केली तर तुम्ही एकटे नाही, आईकडचं आणि बापाकडचे एकवीस एकवीस खोळ्या नरकाला जाणार तुम्ही, याच्यात संशय नाही. एवढं.
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की कीर्तन कर्तव्य म्हणून करायचं, पैशा करता जर कोणी कीर्तन केली तर त्या कीर्तन करायच्या आईच्या एकवीस कुळ्या आणि बापाच्या एकवीस कुळ्या कुठं नरकाला जातात, असं शास्त्र आहे. हे शास्त्र असं असल्यामुळं मग त्याची जर ही अवस्था आहे, तुमच्या ऐकणाऱ्याची काय अवस्था आहे, याच्यात तो प्रकार काही नसल्यामुळं हा प्रकार आपण सुरू केलेला आहे. आणि दुसरी सूचना अशी आहे की आता इलेक्शन होईल, वीस तारखेनंतर इलेक्शन संपलं की चोवीस पंचवीस तारखेला बद्रीनाथची यात्रा आहे. बा बद्रीनाथची यात्रा आहे, त्याच्यामध्ये दोन गाड्या भरत आल्या तास, स्पेशल गाड्या, स्लीपर गाड्या, फक्त दहा बारा सीट कमी आहेत, फक्त दहा बारा सीट. जर कोणी येणार असलं तर दोन टायमाला जेवणाची व्यवस्था, दोन टायमाला चहा पाणी आणि पाण्याच्या बॉटल्स हे सगळी व्यवस्था, आणि प्रत्येकाने झोपून जायचं त्या गाडीमध्ये, झोपायचं का बसायचं तुमच्या मनावर. स्लीपर गाडी ही अठरा हजार रुपये फक्त गाडीमध्ये खर्च आहे आणि हिमालयात वर जायला पाच हजार रुपये लागतात वर. असा हा प्रवास आहे. जर कोणाला शक्य असेल तर त्याने आपापले नावं सांगा, मी त्याच्याबरोबर राहील. माझी जर तब्येत राहील चांगली राहील तर मी राहील, पण प्रकृती नसली तर माझा काय भरोसा नाही. पण आमचा तो माझा सगळं सगळं जो पाहतो, माझ्या गाडीचा ड्रायव्हर वगैरे सगळं माझा नियोजन पाहतो, त्यांनी उत्कर्षाने टीप काढलेली, त्यांनी एक वेळेस आम्हाला बद्रीनाथून जाऊन आणलं, सगळ्याला गाडी करून एकदम फुलात आणलं आम्हाला, एवढाही त्रास होऊ दिला नाही. सगळा त्यांनी अभ्यास केलेला आहे, ज्यांना शक्य असेल त्यांनी या. आणि आज काला झाला हरिनामाचा खिचडी काला, प्रेमी मोहिला साधने. तुम्ही देवाचं नाव घेतलं त्यात तुमचं प्रेम ओतलं की झाला काला, तसा काला आपण आज केला, हा काला झाला. आणि आज संध्याकाळी जळगावला नऊ ते अकरा नामजपे सगळ्या गावांनी या सगळ्या मंडळाला विनंती आहे. उद्या संध्याकाळी शिदेवडला नऊ ते अकरा, दोन दिवस झाल्यानंतर अक्षय तृतीयानंतर अक्षय तृतीया दिवशी मांडवाला सुरू होईल पाच दिवस. असं हे सगळं नियोजन आहे. कमी जास्त पाहू. या गावकरी मंडळी सरपंच या दोन शब्द समारोप करून बोला सरपंच.
यानंतर आपल्या गावचे प्रथम नागरिक संदीपजी खकाळ हे आभार प्रदर्शन व्यक्त करतील.
गेले पाच दिवस म्हणजे आज पाचवा दिवस आहे, आपल्या गावामध्ये नामधारक हरिभक्त परायण आसाराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा रामजप सोहळा चालू आहे. खूप उत्कृष्ट असं कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतून जे नागरिक बाहेरगावातून सर्व जे भाविक भक्त आले होते त्यांचं ग्रामस्थाच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच वर्षातून किमान एकदा का होईना महाराजांनी आता दोन मिनिटापूर्वी आपल्याला रामनामाचं किंवा नामजपाचं महत्व सांगितलंय. वर्षातून किमान पाच दिवस का होईना आदरणीय महाराजांमुळं आपल्याला हा नामयज्ञ सोहळ्यात आपल्याला पुण्य करण्याचं, रामजप करण्याचं भाग्य मिळतं. त्यामुळे त्या महा त्या त्या कारणाने मी महाराजांनी सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या मृदुकांचार्य यांचेही आभार आणि विशेषतः गावातून ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या वस्तीवर प्रत्येक वस्तीवरील ज्या ज्या लोकांनी गेले पाच दिवस जेवणाची व्यवस्था केलेली आहे या सर्वांचाही ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. ज्या लोकांनी पाण्याची व्यवस्था केली त्यांचेही आभार. साऊंड सिस्टीम, मंडप सिस्टीम या सर्वांचे आभार. आणि सर्वात शेवटी या सप्ताहाचं जे आयोजन कमिटी आहे त्यांनी उत्कृष्ट असं नियोजन केलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता मला ज्यांनी साथ केली ना, दोघं मना होते माझ्या पाठीमागं, आपले सुदामदादा गेले का गेले आता आणि अंगद, हे दोन गोळी चाळीस वर्षापासून माझ्या पाठी म्हणत आहेत, पण दोघांनी अजून एक पैसाही कोणाचा घेतला नाही. म्हणून मला निष्काम सेवा करते. एक पैसाही दोघांनी कोणाचा घेतला नाही. चाळीस वर्षामध्ये माझ्या मागं निष्काम सेवा करतात. आणि मी अजूनही सांगतो, चाळीस वर्षात मी कोणत्या गावाचं पाकिट घेतलेलं नाही.
कोणत्या गावात गावात चाळीस वर्षात पाकिट घेतलं नाही. म्हणून अजूनही सगळ्या विनंती करतो की मला जाताना मोकळा जाऊ दे. माझ्याकडं गेल्या वर्षी संजूने मला मला ऐकलं नाही, माझं मुडीत काढलं, माझ्या पायावर ठेवले, पायावर ठेवले, पायावर ठेवले, मला काही बोलता आलं नाही. पण निष्काम सेवा मला करू दे, मला देऊ नका. एरवी तुम्ही मला किती दान देऊ ते, मी गेलो ना मंदिरावर किती दान देऊ शकता येऊन, दानाला दोष नाही, पण जाताना विक्री नाही घडली पाहिजे, मला मोकळं जाऊ दे, हे सगळ्याला विनंती आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, शांती ब्रह्म.